नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक नऊ जूनचा हवामान अंदाज सांगण्यासाठी आलो आहे. उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. राज्यात वारे वाहतील. मुंबई व उपनगरात, कोकणात सर्वत्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, अहिल्यानगर या जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वरील जिल्ह्यापैकी सांगली जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात व सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक, डहाणू, पालघर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच खानदेश, मराठवाडा व विदर्भातील काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर वादळी वाऱ्यासह त्या भागापुरता मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. अचानक वातावरणातील बदलामुळे काही काळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यामध्ये काही भागात वादळी वाऱ्यासह हलका तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मी गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे राज्यात भाग बदलत दिनांक बारा जून ते वीस जून दरम्यान वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून दिनांक तेरा जूनपासून विदर्भात पावसाची शक्यता आहे. त्या अनुषंगाने विदर्भातील शेतकरी बांधवांनी पेरणीचे नियोजन करावे. दिलेल्या वरील तारखेमध्ये एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिलेला असून अचानक वातावरणातील बदलामुळे थोडाफार फरक होऊ शकतो. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.